नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी पिकाच्या प्लॉटवर आलेलो होतो. शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये आता कॅल्शियम, बोरान, सिलिकॉन असं ड्रिंचिंग झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनला केळी पिकामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट व्हावं, त्याच्यानंतर थोडा बुंदा बनावं, त्यासाठी आज आपण एका शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत की केळी पिकाचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आजच्या टेम्परेचरच्या कंडिशनला केळी एकदम उत्तम आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुलाखत घेण्याचा एकच उद्देश, तुम्ही जर नवीन असाल, जे आपल्याला शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत असतो तोच आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळत असतो. तुम्ही जर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. नमस्कार काकाश्री, किती खोड लागवड केली आहे तुम्ही केळीची?
2500.
तर काकाश्री, आतापर्यंत ठिबकचं नियोजनद्वारे तुम्ही खतं सोडता, त्याच्यानंतर योग्य प्रकारे ड्रिंचिंग चांगल्या चालू आहे तुमच्यावाल्या, कॅल्शियम बोरानी सोडलेलं आहे तुम्ही आता टेम्परेचरच्या हिशोबाने, तर केळीचं नियोजन कसं झालेलं आहे?
आजपर्यंत जवळपास बरेचसे बोरान वगैरे बरेच लिक्विड सोडलेलं गेलं आहे. आज 2500 कोड आहे. टेम्परेचरच्या हिशोबाने मला तर एकदम मला योग्य वाटतोय, परंतु आज मी पोटॅश आणि युरिया केळीला ड्रिचिंग करतोय, कारण जास्त टेम्परेचर असल्या कारणामुळे.
आणि शेतकरी मित्रांनो, आता काकाश्री, आपली केळीचं चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे. आता किती दिवसांची केळी झाली आपली?
ही कमीत कमी 3.5-4 महिन्याची होत आलेली.
तर
तिची 9 नोव्हेंबरला मी लागवड केलेली.
तर काकाश्री, प्रत्येक शेतकऱ्याचं आता एक म्हणणं असतं की केळीचा बुंदा चांगला बनावा, त्यासाठी तुम्ही आज काय सोडताय ते शेतकऱ्यांना माहिती झालं पाहिजे.
आज मी एका वालला 15 किलो युरिया, 5 किलो पोटॅश असे दोन वाल आहेत, तर दोन वालला 15-15 पोटॅश आणि युरिया दोन वालला मी सोडतोय.
बुंदा बनण्यासाठी चांगली
बुंदा चांगल्या क्वालिटी व बुंदा बनण्यासाठी व क्वालिटी चांगली हिरवी दिसावी म्हणून याचा पिवळसरपणा हटण्यासाठी मी हा डोस आता ड्रिचिंग देतोय.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने काकाश्री आज पोटॅश आणि युरिया सोडताय. तर शेतकरी मित्रांनो, पोटॅशने झाड सशक्त बनत असतं, त्यांचा जो खोडवा असतो तोही स्ट्रॉंग बनत असतो आणि युरियाने नत्र मिळाल्यामुळे जो आपटेक मुळांचा होत नसेल तो आपटेक लवकर होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बुंदा बनण्यासाठी पोटॅश आणि युरियाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर काकांनी त्यांनी आपला अनमोल वेळ दिला, त्यामुळे त्यांचा धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही असं केळीचं नियोजन हवं असेल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. तर असेच नवीन जे रिझल्टचे व्हिडिओ असतात तेच आपल्याला पाहायला मिळत असतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.